नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen 27 चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चिकनची झटपट अशी कुकरमध्ये भाजी बनवणार आहे. तुम्ही याचं फ्राय करू शकता किंवा लपतपीत मी जशी बनवली तशी भाजी किंवा थोडीशी रस्सा भाजीसुद्धा बनवू शकता. बिना वाटणाची ही भाजी आहे, एकदम झटपट आणि झणझणीत बनते. चला आपण पाहूया ती कशी केली मी. तर मी काय केले, कुकरमध्ये तेल टाकून घेतलेले, एक मोठी पळी भरून मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आता तुमच्या घरात असतील नसतील तेवढे सगळे खडे गरम मसाले टाकून घ्या. शहा जिरं मात्र नक्की टाकत जा, छान चव येऊन जाते. आता इथं 2 मोठे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, पातळ चिरलेले आहेत. ते आता आपण तेलात टाकून घेऊया आणि त्याला लाल वगैरे करायचं नाही आहे, पण लवकर सॉफ्ट होण्यासाठी, कारण आपल्याला ही रेसिपी लवकर करायची आहे ना, तर त्याला आपण 1 मिनिटभर आहे ना मी गॅसवर सॉरी कुकरवर झाकण ठेवून 1 मिनिटभर परतून घेऊया. पहा, 1 मिनिटात मी गॅस मोठाच होता, लगेच आपले असे ते सॉफ्ट होऊन गेलेले आहेत. आता त्याच्यात साधारण एक मोठा चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, घरचीच आलं लसूण पेस्ट आहे. आणि 2 टोमॅटो मी यांना उभे चिरून घेतलेले आहेत. त्यांना आपल्याला एकदम छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटासाठी आपण ठेवूया. 2 मिनिटात पहा कांदा आणि टोमॅटो छान परतले गेलेले आहे. टोमॅटोचा सुद्धा गाळ झालेला आहे. म्हणजे पूर्ण ह्या संपूर्ण प्रोसिजरला कुकर ठेवल्यापासून 5 मिनटं फक्त गेलेले आहेत. आता इथे अर्धा किलो चिकन आहे, हे विथ बोन आहे, त्यांना आपण आता टाकून घेऊया कुकरमध्ये. तुम्ही बोनलेसचं सुद्धा करू शकता किंवा फक्त लेग पीसचं सुद्धा हे करू शकता, भन्नाट लागतं. आता चवीनुसार मीठ आणि ह्याच्यात हळद टाकून घेतलेली आहे. मी इथं हिंग टाकायची विसरले, पाव चमचा तुम्ही इथं हिंग टाकून घ्या. हळद आणि मिठामध्ये आपल्याला छानपैकी चिकन परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून मी इथं 2 ते 3 मिनटं ठेवते. आता इथं पहा, मी हा प्राप्तीचा कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. एक नंबर मसाला आहे हा, माझ्या मैत्रिणीचं प्रोडक्ट आहे घरगुती. त्याची मी तुम्हाला तिचा नंबर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता पहा, आपला छानपैकी चिकन हे परतून झालेलं आहे आणि म्हणजे त्याचे पीससुद्धा पहा मिठामध्ये परतल्यामुळे छान मोठे होतात. आता हा प्राप्तीचा कांदा लसूण मसाला तिचंच धने पावडर आणि जिरे पावडर दोन्ही आहे. तर आता हे संपूर्ण आपण ह्या मसाल्यात चिकनमध्ये टाकूया आणि त्याला मिक्स करून घेऊया. ह्या मसाल्याची खासियत म्हणजे एकदम छान अशी तर्री सुटते. तुम्ही पहा, मी आता तेल टाकलेलं आहेच, पण ह्या भाजीमुळं चव पण छान येतेच आहे आणि कलरसुद्धा भाजीला एकदम भन्नाट येतोय. तेव्हा तुम्हाला जर तिचे मसाले वापरायचे असेल ना तर तुम्ही नक्की वापरू शकता. तर आता मी इथं 3 चमचे दही घातलेलं आहे. हे घरचं दही आहे, घरी बनवलेलं. दही टाकल्यावर मात्र गॅस मोठा ठेवायचा आणि पटपट तुम्ही हलवून घ्यायचं, असं मिक्स करून घ्यायचे, नाहीतर भाजी फाटण्याची शक्यता असते. ठीक आहे, आता काय करायचे, दह्याला छानपैकी तेल सुटण्यासाठी मी त्याच्यावर आहे ना 2 मिनटं झाकण ठेवून घेते. पहा, 2 मिनटात इतकं मस्त तेल सुटलेलं आहे ना. गॅस मी इथं मोठाच ठेवला होता आणि मसाल्यामुळं इतका छान कलर येतो आहे ना. तेव्हा तुम्ही हे मसाले, तिचे 20 प्रकारचे मसाले आहेत, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ऑनलाईन सुद्धा मिळतात, ऑफलाईनसुद्धा मिळतात, तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून घ्या. आता आपली भाजी आपल्याला झाकण लावायचे. इथे मी कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेतलेला आहे. जर तुम्हाला एकदम सुकी भाजी हवी असेल ना तर त्याच्यात काहीही पाणी वगैरे टाकू नका. अदरवाईज अगदी अर्धा कप गरम पाणी टाका. मी याच्यात अर्धा कप गरम पाणी टाकलं होतं. झाकण देऊन फक्त 10 मिनटं भाजी शिजवा. गॅस बारीक करून मी ही भाजी शिजवलेली आहे. पाहू शकता मी अर्धा कप पाणी टाकले, त्याच्यात इतकं छान त्याला तर्रीसुद्धा आलेली आहे मसाल्यामुळं आणि चवसुद्धा इतकी भन्नाट झाली होती. फक्त 15 ते 20 मिनटात आपलं हे चिकन शिजून रेडी होऊन जातं. अगदी झटपट तुम्हाला करायचं असेल ना तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. सुक्कं हवं असेल ना तर पाणी घालायचं नाही आहे आणि रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाणी घालू शकता. मला असं लपतपीत हवं होतं म्हणून मी अर्धा कप त्याच्यात पाणी घातलं होतं फक्त. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. भाकरी, चपाती, पोळी कशाबरोबरसुद्धा तुम्ही देऊ शकता. एकदम झणझणीत झटपट पाहुणे आल्यावर घाई गडबडीत तुम्ही ही भाजी बनवू शकता. 20-25 मिनटात तुमची भाजी एकदम रेडी होते. मी इथं सर्व करताना त्याच्याबरोबर बिर्याणी आणि तूप लावलेली मस्त चपाती केली होती. अजिबात वेळ लागला नाही, पाहुणेच माझ्या घरी आले होते, त्यामुळे मी ही रेसिपी ट्राय केली. तर तुम्ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.